तर आज आपल्याला खूप शरीरासाठी फायदेशीर आणि गुणकारी अशी भाजी करायची आहे. तर पाहू शकता बागेमध्ये आलेलो आहोत आपण आणि मस्तपैकी पेरूचं झाड आहे आणि पेरू छान मोठे मोठे पेरू आहे त्याला. तर आज आपल्याला करायची आहे बहुगुणी अशी भाजी, ती म्हणजे पेरूची भाजी. तर पेरू हा अत्यंत थंड असतो, त्यामुळे आपले पोटाचे अनेक विकार जे असतात ते दूर होतात आणि पेरूमध्ये जीवनसत्व अ सुद्धा असतं, त्याच्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, भाजी पूर्णपणे पहा. त्याच्याबरोबर काही फायदे जे सांगणार आहे ते देखील महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे पेरूमध्ये व्हिटॅमिन सी देखील मुबलक प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती जी असते ती मजबूत होते. तर पा पेरूचे पेरूबरोबर पानांचे देखील क क फायदेही भरपूर असतात. तर असा हा गुणकारी पेरू आहे. तर आता आपण त्याचे फायदे पाहूया. पेरूप्रमाणे पेरूच्या पानांचे देखील खूप फायदे आहेत. तर ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी हे पानांचा उपयोग खूप छान असतो. कवळी कवळी पानं घ्यायची आणि त्याचा काढा करायचा आणि तो प्यायचा, किंवा आपले दात जर दुखत असतील किंवा हिरड्या दुखत असतील तर या पानांचा का काढा करायचा आणि त्यांनी गुळण्या करायच्या सकाळी उठल्यावरती, किंवा कोवळी पाने ही दातामध्ये आपण चावून खाल्ली तरी चालू शकते. अशा प्रकारचं हे गुणकारी हा पेरू किंवा पेरूची पाने ही आहे. किंवा तोंडाचा वास जर येत असेल किंवा आपल्याला वारंवार जर तोंड येत असेल तर ही कवळी पाने चावून खायची आणि पानं घेताना स्वच्छ धुवून घ्यायची क किंवा फवारणी वगैरे जर केलेली असली तर. तर अशा प्रकारे हे पेरूचे फायदे आपण पाहतच राहूया. तर एक पेरू आपण तोडून घेतलेला आहे. अशा प्रकारे बागेमध्ये पपया देखील आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण दोन पेरू हे पिकलेले आधीच काढून ठेवले होते, तेच पेरू घेऊया, कारण काय थोडासा हा पेरू जो तोडलेला आहे तो थोडा टणक आहे, त्याच्यामुळे हे दोन पेरू जे पिकलेले आहेत तेच घेणार आहोत आपण. तर हे दोन पेरू आपण आता कट करून घेऊया. तर पेरूमधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. खाताना दातामध्ये येतात, त्या टसटस लागतात, ते बरोबर लागत नाही खाताना, त्याच्यामुळे पेरू असा कापून घ्यायचा आणि त्याच्यामधले प पेरूमधल्या बिया ज्या आहेत ते एका चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायच्या. तर जास्त वारंवार जर कोणाला खोकला येत असेल तर पेरू हा खूप फायदेशीर आहे. पेरू खाल्ला तरी चालू शकतो, परंतु पेरू हा अशा पद्धतीमध्ये खायचा की पेरू जर खाल्ला तर त्याच्यावरती लगेच पाणी नाही प्यायचं, तर पाणी पिलं तर खोकला धरतो. त्याच्यामुळे पाणी पेरू खाऊन झाला की एक दीड तासांनी पाणी पिलं तरी चालू शकतं. अशा प्रकारे हा गुणकारी पेरू आहे. असाच जरी खाल्ला तरी चालू शकतो किंवा बागेमध्ये किंवा बाजारामधून जर आणला आणि भाजी केली तरी चालू शकते. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण पेरूमधल्या ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्या बारीक बारीक आपण फोडी करून घेणार आहोत. ज्यांना उच्च दाब असतो त्यांच्या नियंत्रणासाठी देखील पेरू हा पेरूच्या पानांचा काढा करून पिला तरी तो चालू शकतो. तर आता ह्याच्या पेरूच्या ज्या बारीक बारीक आपण आता फोडी करून घेणार आहोत.
तर पाहू शकता, आणि पेरू हा नरम असल्यामुळे प लगेच शिजला पण जातो किंवा असा देखील खाल्ला तरी फायदेशीरच ठरतो. परंतु या पेरूच्या भाजीची आंबट, गोड आणि तिखट अशी चव असते. लहान मुले देखील आवडीने खातात. ज्यांना पेरू आवडत नाही त्यांना अशा प्रकारे आपण पेरूची भाजी करून दिली तर मुले आवडीने खातील. तर अशा प्रकारे आपण हा सर्व पेरू कट करून घेऊया. हे पेरू आता आपण कट करून घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आपण. तर इथे पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये सर्व पेरू आपण धुवून घेऊया. काढून घेऊया. तर अशा प्रकारे पेरू आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कढई छान गरम झाली आहे. यामध्ये आता तेल टाकून घेऊया आपण. तेल छान गरम झालं आहे. यामध्ये मोहरी, आता मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली आहे. यामध्ये लाल तिखट घालूया, परतून घेऊया. यामध्ये थोडीशी हळद, आता यामध्ये आपण जे पेरू घेतले होते ते टाकून घेऊया. आता मसाले सर्व परतून घेऊया आपण. चवीनुसार मीठ आणि इथे गूळ घेतलेला आहे, तो गूळ फोडून घेऊया. झाकण ठेवूया, दोन मिनटं वाफ काढूया. मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता गुळाचं पाणी सुटलेलं आहे.
पेरूच्या फोडी देखील मऊ झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे बहुगुणी पेरूची भाजी आपली इथे झालेली आहे. तर एका डिशमध्ये आपण ही काढून घेऊया. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही पेरूची भाजी जर आवडली असेल तुम्हाला आणि पेरूचे फायदे देखील खूप छान प्रकारे आहेत, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे पेरूची भाजी करून पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे ही पेरूची बहुगुणी भाजी इथे तयार आहे. तर आता ह्या भाजीची चव आपण चाखून पण घेऊया. तर आपण ही भाजी चपातीबरोबर खाणार आहोत. तर एका डिशमध्ये आपण ही काढून घेऊया आणि चपातीबरोबर खाऊया. तर अशा प्रकारे ही पेरूची भाजी विविध गुणांनी भरपूर अशी आहे. तर ज्यांना कोणाला पेरू हा आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे पेरूची भाजी करून खायला काही हरकत नाही. आंबट गोड आणि तिखट मस्तपैकी चव या भाजीची असते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा.